मुरबाड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते आणि कट्टर शिवभक्त आणि ठुणे गावचे ज्ञानेश्वर मुरबाडे यांच्या नवीन घराच्या गृहप्रवेशाचा आणि वास्तुशांतीचा कार्यक्रम काल मराठी नववर्ष गुढीपाडव्याच्या निमित्ताने संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी ज्ञानेश्वर मुरबाडे यांचे अनेक नातेवाईक तसेच पाहुणे मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या वास्तुशांतीच्या कार्यक्रमासाठी पत्रकार भरत दळवी यांनी सुद्धा त्यांच्या नवीन घराला सदिच्छा भेट दिली. यावेळी पत्रकार सुधाकर शेळके हेही उपस्थित होते. ठुणे गावचे धार्मिक व्यक्तिमत्व हरिभक्ती पारायण मुरबाडे गुरुजी आणि मधुकर महाराज मलिक गुरुजी यांच्या उपस्थितीत यावेळी ज्ञानेश्वर मुरबाडे यांच्या घरासमोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची स्थापना करण्यात आली. यावेळी भरत दळवी यांनी ज्ञानेश्वर मुरबाडे यांच्या नवीन घराच्या गृहप्रवेशाच्या कार्यक्रमाला तसेच सर्व ठुणे गावातील गावकऱ्यांना मराठी नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्ञानेश्वर मुरबाडे यांनी भरत दळवी यांचे आभार मानले. ज्ञानेश्वर मुरबाडे यांचे जुने घर ठुणे गावात असून त्यांचे नवीन घर अत्यंत सुंदर आणि सुबक अशा प्रकारचे आहे. त्यांच्या नवीन घराच्या प्रवेश दरवाजावर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे. यावेळी ठुणे गावातील ग्रामस्थ सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्ञानेश्वर मुरबाडे हे अनेक गरजू गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदतीचा हात देत असतात. बांदलपाडा विभाग हायस्कूल या शाळेतल्या विद्यार्थ्यांना ते दरवर्षी मदत करत असतात. गृहप्रवेशाच्या कार्यक्रमासाठी त्यांचे अनेक नातेवाईक, आतेष्ट आणि सगळे सोयरे सुद्धा उपस्थित होते. सध्या ज्ञानेश्वर मुरबाडे हे LIC विभागातून सेवानिवृत्त झाले असून त्यांच्या नवीन घराला अनेकांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
निमित्त मुरबाड तालुक्याचे सामाजिक कार्यकर्ते, युवा नेतृत्व, ज्याची आज तरुणांना आणि समाजाला गरज आहे, ते भरत दळवी. भले जवळ काही असो न असो, पण प्रत्येकाला सन्मान करतात, प्रत्येकाला चांगले उत्साहित करतात. त्यांच्या या चांगल्या कार्याला मी शुभेच्छा देतो आणि ते आमच्या या इथे उपस्थित राहिले त्याबद्दल मी शेळके साहेब आणि दळवी साहेबांचे आभार मानतो. तसेच आमचे अण्णा मुरबाडे गुरुजी हे आवर्जून उपस्थित राहिले, सर्वांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, तिच्या संगाने लागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. या उक्तीप्रमाणे आज मराठी माणसाचा दिवस आहे, महाराष्ट्राचा दिवस आहे. कारण आज मराठी महिन्याचा पहिला दिवस आहे. चैत्र महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये, जगामध्ये मराठी नववर्ष म्हणून साजरा केला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं महाराष्ट्राची ओळख संपूर्ण जगामध्ये आहे आणि म्हणूनच त्याचा औचित्य साधून या ठिकाणी मुरबाड तालुक्यातील कट्टर शिवभक्त, छत्रपती शिवाजी महाराजांना आराध्य दैवत मानणारे आणि खऱ्या अर्थाने सामाजिक काम करता करता आपल्या प्रपंचाकडे सुद्धा लक्ष देणारे आमचे परमस्नेही, या गावचे सुपुत्र सन्माननीय ज्ञानेश्वरजी मुरबाडे यांच्या नवीन घराचा वास्तुशांती समारंभ आणि गृहप्रवेशाचा कार्यक्रम आज मराठी नववर्षाचा औचित्य साधून या ठिकाणी करण्यात आलेला आहे. खरोखरच या ठिकाणी आल्यानंतर मला खूप आनंद झाला की बऱ्याच जणांचं घर जर आपण बघितलं तर घरामध्ये पूजा केली जाते, गृहप्रवेश केला जातो, परंतु ज्ञानेश्वर मुरबाडे हे पहिल्यापासूनच छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे असल्यामुळे त्यांच्या घरामध्ये प्रवेश करताना घराच्या प्रवेशद्वारावर प्रथम दर्शनी छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर अशी प्रतिमा आहे. आणि आज आपल्या घरासमोर देवतेचं मंदिर असावं म्हणून ते छत्रपती शिवाजी महाराजांनाच आपलं दैवत मानतात. आणि म्हणून आज आमचे हरिभक्तीपरायण मुरबाडे गुरुजी असतील, मलिक गुरुजी असतील, या गावातील सर्व ग्रामस्थ असतील, यांच्या माध्यमातून ज्ञानेश्वर मुरबाडे यांच्या घराच्या समोर म्हणजे पूर्व दिशेला अंगणाच्या बाजूला दररोज येणाऱ्याला महाराजांचं दर्शन व्हावं, जणू काही आपण शिवनेरी किल्ल्यावर आलो आहोत की काय, रायगडावर आलो की काय, याचं प्रत्येकाला त्या ठिकाणी दर्शन व्हावं आणि तशा प्रकारची एक त्या ठिकाणी वातावरण निर्माण व्हावं यासाठी आज छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर प्रतिमा आणि पुतळा त्यांच्या घराच्या समोर या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. मी महाराजांना नतमस्तक होतोय. पत्रकार सुधाकर शेळके सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.